नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण केळीची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी आपला थकवाही दूर करेल व पोटाला थंडावाही देईल. तर खूप छान पौष्टिक अशी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी केळी घेतलेली आहेत. तर इथे केळी छान पिकलेली बघून घ्यायची. तर आता आपण एका केळीपासून ही रेसिपी बनवूया. तर मस्त पिकलेलं असं केळ बघून घ्यायचं, म्हणजे ते गोड असतं. तर केळाची साल आता आपण काढून टाकूयात. तर अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे व अगदी झटपट बनते. आता यानंतर एक सुरी घ्यायची व केळाचे असा मधून भाग करून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर खूप छोटे तुकडे नाही करायचे, मोठे तुकडे केले तरीही चालतील. तर इथे केळीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे केळीचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. म्हणूनच मिक्सरला बारीक करायचं असल्यामुळे केळीचे तुकडे मोठे ठेवले तरीही चालतील. आता यानंतर यामध्ये थोडासा गूळ, तर दोन चमचे गूळ घालायचा. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, आपण कोणताही गूळ इथे वापरू शकतो. गूळ घालायचा नसेल तर साखर वापरली तरीही चालेल किंवा गूळ साखर काहीही वापरायचा नसेल तर थोडासा मध घातला तरीही चालेल. यानंतर पाव चमचा वेलची पावडर घालायची, याने टेस्ट अजून वाढते. यानंतर फ्रीजमधलं थंड दूध घालायचं, तर अगदी दोन तीन चमचेच घालायचं. तर दूध इथे थंडच वापरायचं आहे. मिक्सरला केळी बारीक करताना काळी पडण्याची शक्यता असते, म्हणून इथे थंड दुधाचा वापर करायचा. आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. तर इथे बघू शकता मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे आणि हे पहा अगदी छान एका मिनिटातच हे तयार झालेलं आहे. आता हे एका काचेच्या ग्लासमध्ये मी ओतून घेते. मिक्सरला लावताना थंड दूध नसेल किंवा थंड दूध वापरायचं नसेल तर साधं नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं व त्यामध्ये बर्फाचे खडे टाकायचे. तसेच जसं आपल्याला घट्ट किंवा पातळ हवं आहे त्या प्रमाणात आपण दूध वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो, पण शक्यतो दूध कमीच घालावं तरच घट्ट म्हणजे दाटसर असं छान लागतं. आता यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काही तुकडे घालूयात. तर इथे मी काजू आणि पिस्ताचे तुकडे घालत आहे. तर आपल्या आवडीप्रमाणे आपण यामध्ये ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालू शकतो. तर बघू शकताय किती छान ही रेसिपी तयार झालेली आहे व बनवायला सुद्धा इथे अजिबात वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटात तयार होते, तितकीच ती टेस्टी सुद्धा आहे व अगदी घरातील सर्वांनाच ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर बघू शकताय आता आपण याची चव घेऊन पाहूया, म्हणजे थोडी टेस्ट करून पाहूया. तर वाव, मस्त.
खरंच छान. हे केळीपासून बनवलेलं आहे हे कळत सुद्धा नाही, केळीचा वास सुद्धा येत नाही. इतकी छान आणि थंडगार ही रेसिपी लागते ना, मस्तच. खरंच एकदम थंडावा देणारी रेसिपी वाटली आणि खूप छान वाटते टेस्ट करूनच. आणि खरंच थकवा दूर करणारी आणि पोटाला थंडावा देणारी रेसिपी आहे. खूपच छान लागते, अगदी जबरदस्त टेस्ट आहे याची. तसेच काळा गूळ वापरल्यामुळे ती अजूनच पौष्टिक झालेली आहे, शिवाय कलर सुद्धा छान आलेला आहे. तर हो ना, खूपच छान आहे ही रेसिपी. मुलं अगदी आवडीने पितात आणि हट्टाने मागून घेतात. शिवाय जेवताना सुद्धा आपण याचा स्वीट डिश म्हणून वापर करू शकतो. फक्त दाटसर बनवायचं म्हणजे अगदी छान लागतं. यासोबत आपण चपातीसुद्धा खाऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.